घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्गावर एक हृदयद्रावक अपघात घडला असून या अपघातात 4 महिन्याच्या चिमुकलीसमोर मातेने प्राण सोडला आहे. मुंबई गोवा महामार्गावर कसाल येथील खालसा धाब्यासमोर सोमवारी दुपारी 12:30च्या सुमारास एक भीषण अपघात घडला. ओरोस वर्धे रोड येथील शशांक पवार यांच्या मोपेडला भरधाव इर्टिगा कारने जोरदार धडक दिल्यामुळे त्यांच्या पत्नी शमिका शशांक पवार, वय 27, या जागीच ठार झाल्या. मात्र दुर्दैवाच्या या घटनेत पवार यांच्यासोबत असलेली त्यांची दोन लहान मुलं आणि ते स्वतः थोडक्यात बचावले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गोव्याहून आलेली MP 09 ZY 6975 क्रमांकाची इर्टिगा कार मुंबईच्या दिशेने जात होती. दरम्यान शशांक पवार यांनी चालवत असलेली MH 07 AV 1229 क्रमांकाची अपंगांसाठीची सुझुकी मोपेड महामार्गावर अचानक विरुद्ध दिशेने दुसऱ्या लेनकडे वळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी भरधाव येणाऱ्या इर्टिगाने त्यांच्या मोपेडला जबर धडक दिली. धडकेमुळे मागच्या सीटवर असलेल्या शमिका पवार रस्त्यावर जोरदार आपटल्या आणि त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांना जागीच प्राण गमवावा लागला. मोपेडवर शशांक पवार यांच्यासोबत त्यांची 4 महिन्यांची मुलगी पवित्रा व 3.5 वर्षांचा मुलगा प्रभास हे देखील होते. अपघात इतका भीषण असतानाही हे दोन्ही चिमुकले आणि शशांक पवार हे तिघेही सुदैवाने बचावले. अपघाताची माहिती मिळताच ओरोस पोलीस, महामार्ग पोलीस तसेच कसालचे सरपंच राजन परब तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमींना त्वरित रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी इर्टिगा कारचा चालक राहुल शर्मा याच्या विरोधात गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश गवस, नंदू गोसावी, रवी इंगळे, सागर परब, ओरोस पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भुतेलो आणि गोसावी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनीही मदत कार्यासाठी पुढाकार घेतला. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.